आता आपलं शिबिर आहे सुरू सुदर्शन पिरॅमिड पॅराडाईजमध्ये. आलेत हेमांगणला सूर्य उपासना करायला. सूर्य येऊन नुकतंच एक मिनिट झाले आमच्या इथे आणि हे रेडी झालेत सूर्य उपासना करायला. तर मी जरा रिव्हिजन घेते आहे, काय झाली यांची चर्चा रात्री, बोला कोणी. सो रुपाली मॅडमनी सांगितले बहुतेक. रुपाली मॅडम.
सुदर्शन पिरॅमिड आज शिबिराचा दुसरा दिवस.
हां.
आज आम्ही सूर्य उपासना करायला हेमांगणमध्ये आलेलो आहोत आणि सूर्य उपासनेसाठी आम्ही रात्री जी चर्चा केली की सूर्य उपासना करताना कोणत्या कोणत्या मुद्रा करायच्या, त्यामध्ये बोधिसत्व मुद्रा, शंख मुद्रा, सूर्य मुद्रा आणि लिंग मुद्रा,
बोधिसत्व बो बोधिसत्व मुद्रा करून दाखवा.
बोधिसत्व मुद्रा.
आज आपण बोधिसत्व मुद्रा करू. हं. हृदयाजवळ ठेवा.
हृदयाजवळ असे बोधिसत्व मुद्रा करून सूर्य उपासना करायची असते.
छान. हां.
प्लस आपल्या हातांच्या कप बनवून डोळ्यावरती अलगद पकडून किलकिल्या डोळ्यांनी त्यामधून सूर्य बघायचा आणि आज्ञाचक्रावर सूर्यप्रकाश, सूर्यकिरण घ्यायची आणि सूर्य उपासनेसाठी.
तर आता मी सांगते, पहिल्यांदा काय करायचं, काही गरज नाही आहे, खूप सुंदर आत्ताच येतोय, तर उघड्या डोळ्यांनी बघायचा प्रयत्न करा आणि सप्त रंग दिसतात, इंद्रधनुष्य उघड्या डोळे. हे बघा, मला तर नुसतं असे दिसत आहेत.
हो, दिसतंय.
सगळे घ्या. पूर्वी आपल्याला पाण्याचा अर्ध द्यावा लागायचा, ते सप्तरंग येऊन आपल्या बॉडीवर पडण्यासाठी.
वलय तयार होत.
आता मी इथे उभी राहिली आहे ना, छान, मी इथे अशी उभी राहिलेली आहे आणि मस्त सप्तरंग येतात, इंद्रधनुष्य येत.